सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजेच 22 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना करायची आहे त्यांच्यासाठी शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तात जर तुम्हाला घटस्थापना करायची शक्य झाली नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्यावेळेस तुम्ही स्थापन करू शकता. जर तुम्हाला घटस्थापना राहू काळाच्या त्या 2 तासात करायची नसेल तर ती वेळ कोणती आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. आपल्या कुळाच्या परंपरेनुसार अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची, एकाच घटात किती घटस्थापना करू शकतो आणि अजून काही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शारदीय नवरात्र उत्सव तब्बल 11 दिवस चालणार आहे. सगळ्या घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात नाही होत आणि काही महिलांना नव्या प्रकारे घटस्थापना करायची असते. तर आधी घटस्थापना करायची पण त्यांनी टाक नाही तर काय करायचं, तर त्यांनी सुपारी घ्यायची आणि तीच माझी कुळदेवी आहे असं समजून घटस्थापना करू शकता. नक्कीच तुमच्याकडे टाक असेल तर टाक ठेवूनच घटस्थापना होते, पण राहू काळ सकाळी 1.5 तास असल्यामुळे त्यावेळेस घटस्थापना करायची नाही आहे. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त, राहू काळ यांची सगळी माहिती आपण पुढे सविस्तर पाहूया, पण त्याआधी घटस्थापनेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेऊयात. बघा, घटस्थापना अगदी पारंपरिक आणि नीट पद्धतीने कशी करायची ते आधी पाहूया. घटस्थापनेच्या आधी तुम्हाला संपूर्ण घर नीट साफसफाई करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर 9 दिवसांमध्ये देवीला स्वच्छता खूप आवडते, म्हणून घट बसवायच्या आधी घर एकदम स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. घटस्थापनेच्या दिवशी संपूर्ण घर आणि पूजास्थळावर गोमूत्र किंवा गुलाबजल शिंपडायचं आहे, ज्यामुळे घर पवित्र आणि शुद्ध होते असं मानलं जातं. ज्या ठिकाणी घट बसवणार आहात ती जागाही स्वच्छ असावी आणि शक्यतो घटस्थापना ही देवघराच्या जवळच करायला हवी, किंवा काही कारणाने जागा नसेल तर दुसऱ्या ठिकाणी पण जागा, त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून योग्य ती दिशा पाहून घटस्थापना तुम्ही करू शकता. घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ किंवा नवीन कपडे घालावे. सर्व देवांच्या मूर्ती स्वच्छ घासून त्यांना पंचामृताने स्नान करून घ्यायचं असतं. त्यानंतर छानशा आसनावर किंवा विड्याच्या पानांवर या दिवशी देवांना विराजमान करायचं असतं. म्हणजे देव किंवा टाक तुमच्या घरात असतील, घरात हे सगळं किंवा घरात येतील, घरात हे सगळं विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. नंतर नवरात्रीत देवघरातल्या देवांना हलवायचं नाही आणि नवरात्रीच्या दिवसात त्यांना स्नान देखील घालायचं नाही, फक्त कोरडी पूजा करायची आहे. दररोज हळदी कुंकू लावून दिवा आणि अगरबत्ती लावायची. फुलं बदलू शकता पण काही ठिकाणी फुलंसुद्धा बदलत नाहीत.
नवरात्री संपल्यानंतर किंवा दसऱ्यानंतर देवांना स्नान घालायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण घटस्थापना करणार आहोत. पूजा करताना तोंड पूर्वेकडे करून बसायचं, फक्त दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. बसताना चांगलं आसन घ्यावं आणि त्या आसनावर पूजेचे सगळं साहित्य ठेवल्यावर त्यावर एक फूल किंवा दुर्गा घेऊन थोडं शुद्ध पाणी शिंपडावं. त्यामुळे तिथल्या जागेची आणि सगळ्या साहित्याची शुद्धी होते. त्यानंतर सगळ्यात आधी कपाळी गंध लावावा, मग हळदी कुंकू लावावं. आता सगळ्यात आधी आपण घट घालणार आहोत. त्यासाठी ज्या ठिकाणी घट बसवणार आहात तिथे स्वास्तिक काढायचं आहे. त्यावर हळदी कुंकू लावून एक पाट ठेवायचा. मग त्यावर लाल किंवा नवीन वस्त्र टाकायचं. सुरुवातीला दीप प्रज्वलित करायचा आहे, म्हणून अखंड दिवा आपण सर्वांनी त्या ठिकाणी लावायचा आहे. शेवटी करून देवीची आरती करण्यापूर्वी जर आपल्याला घटस्थापना करायची आहे तर थोडं सगळं हलवलं जातं, त्यामुळे अखेर अखंड दिवा लावायचा असतो. पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला आचमन करायला पाहिजे, म्हणजे शरीर आणि मन स्वच्छ होईल आणि पूजा छान होईल. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातात थोडं पाणी घेऊन प्यायचं. पहिल्यांदा ओम केशवाय नमः म्हणत पाणी प्यावं. दुसऱ्यांदा पुन्हा पाणी घेऊन ओम नारायणाय नमः म्हणत प्यावं. तिसऱ्यांदा पाणी घेऊन ओम माधवाय म्हणत पाणी प्यावं आणि चौथ्यांदा वेळेस उजव्या हातातील पाणी खाली धामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. त्यानंतर प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. बघा, उजव्या हातात 2 थेंब पाणी, त्यात हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वतःचं पूर्ण नाव सांगा, मग तुमचं गोत्र सांगा, त्या दिवशीची तारीख, वार आणि नंतर यावेळी कोणताही संस्कृतमधला मंत्र न म्हणता अगदी सोप्या मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता. हे देवी, मी आणि माझं सगळं कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरात करणार आहोत. माळ बांधणे, अखंड दीप लावणे, मंत्र मंत्र तंत्र उपवास करणे आणि जितके तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ कराल त्याचा उल्लेख करायचा आहे की मी इतकी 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 दुर्गा सप्तशतीचा पाठ करेल असा कुलाचार करणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती मी तुझी सेवा करेन. त्यामुळे माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व कल्याण व्हावं म्हणून आज मी संकल्प करते. असा संकल्प करून हातातील पाणी खाली तामणात सोडून द्यावं आणि लगेच पूजा सुरू करू. त्यानंतर पहिल्यांदा पाटावर उजव्या हातावर पान ठेवून वरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू. आता गणपती बाप्पाला बसवणार आहोत. पहिले त्यांचा अभिषेक घालायचा, कुंकू लावायचं, नंतर गंध अष्टगंध लावायचा. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य पण ठेवू शकता. त्याचबरोबर कुळदेवीचे टाक, फोटो किंवा मूर्ती असेल तर ती पानावर ठेवायची आहे. पण त्याआधी कुळदेवीला अभिषेक घालून हळदी कुंकू लावायचं. मग त्यांना सांगायचं की तुमचं माझ्या घरात स्वागत आहे, इथे बसून राहा. जी फुलं आहेत ती पण वाहून घ्यायची आहेत.
पहा, तुम्ही जे काही देवीचं काम करताय, सेवा करताय, त्यासाठी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे, तुमची कोणतीही देवी असो, तुम्हाला हा मंत्र नक्की म्हणायचा आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत मनातल्या मनात हा मंत्र जपायला हवा. तसेच आपण कुलदेवीचा मंत्र जप देखील करू शकतो. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. आता पाटावर एक स्टीलचं ताट मधोमध ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला एक पत्रावळ ठेवायची आहे. काही लोक टोपलीमध्ये घट घालतात किंवा काही केळीच्या पानावर घट ठेवतात, पण तुम्हाला तुमच्या पद्धतीनुसार करायचं आहे, जसं पूर्वीपासून तुमच्या घरात केलं जात होतं. ताटात पत्रावळ ठेवून त्यावर काळी रानातील माती पसरवायची आहे आणि आपण ही माती देवासाठी वापरतोय म्हणून त्याला वावरी म्हणतात. काही ठिकाणी वेदिका असेही म्हणतात. ही वावरी आपल्याला जाडसर पसरवायची आहे, म्हणजे जाड थर द्यायचा आहे. त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीचा घट ठेवायचा असतो. हा मातीचा घट स्वच्छ धुवून पाण्यात थोडा वेळ भिजवून ठेवायचा आणि त्यावर नंतर हळदी कुंकू, स्वास्तिक आणि 5 रेषा काढायच्या आहेत. तुम्ही जरी फक्त हळदी कुंकवाचे 5 पट्टे ओढले तरी चालतील. आता या घटाच्या गळ्याशी आपल्याला लाल पिवळा धागा असा बांधायचा आहे. त्याला कलावा असं म्हणतात. किंवा तुमच्याकडे कलावा नसेल तर पांढरा धागा घेऊन त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळा करू शकता. नंतर आपण मातीचा घट घेतला आहे, त्यात स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यात हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी नाणं, फूल आणि एक दुर्वा टाकायची आहे. त्यात 5 किंवा 7 विड्याची पानं पण घालायची आहेत. एक लक्षात ठेवा, हा मातीचा घट म्हणजे मातीचा कलश आहे. तो धान्य टाकण्याआधी मधोमध ठेवायचा आहे, जेणेकरून त्याखाली धान्य येणार नाही आणि तुमचा घट वाकडा होणार नाही. कारण काय तर धान्य उगवलं की त्याखाली धान्य असेल तर घट वाकडा होऊ शकतो. काही ठिकाणी या घटावर नारळ पण ठेवतात, तर काही ठिकाणी ठेवत नाहीत. आमच्याकडे नारळ ठेवत नाहीत. तुमच्याकडे घटात नारळ ठेवत असतील तर नारळ ठेवून नारळाची शेंडी वरती ठेवा आणि त्या नारळाला हळदी कुंकू लावा, गजरा लावा, कारण ते कुलदेवीचं रूप मानलं जातं. हा नारळ 9 दिवस हलवायचा नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. मात्र ज्यांच्याकडे या मातीच्या घटावर नारळ ठेवला ज्यांना नाही येत ते रोज त्या मातीच्या कलशात पाणी ओतू शकता. काही काम करताना जे नियम आहेत आपल्याला कुळाचारानुसार, आपल्या घराण्याच्या पद्धतीनुसार तुम्ही घटस्थापना करायची आहे, जी पूर्वापार तुमच्या घरात करता आली आहे. कारण घटस्थापना गावानुसार, शहरानुसार थोडीफार वेगळी असू शकते. आपण घट घालण्यासाठी जी वावरी घेणार आहोत ती चाळून अजिबात घेऊ नका. ती मातीची वावरी थोडीशी जाडसर घ्यायची आहे. जर माती चाळून घेतली तर पाणी ओतल्यावर ती दाबली जाते आणि त्यामुळे धान्याला चांगले अंकुर फुटत नाही. आता या घटामध्ये पेरायला 5, 7, 9 प्रकारचे धान्य घालायचे आहे किंवा घेऊ शकता. यामध्ये मका, ज्वारी, खपली, मूग, गहू, ज्वारी तसेच बाजरी, हरभरा असे वेगवेगळे धान्य आपण मिक्स करून घ्यायचे आहेत.
हल्ली बाजारात अशी मिक्स धान्याची पुडीसुद्धा मिळते, ती पण तुम्ही घेऊ शकता. तुम्ही 5, 7, 9 प्रकारचे धान्य पण घेऊ शकता. आता हे धान्य आपण या वावरीत पेरायचे आहे. बघा, खूप जास्त माती भरायची नाही, कारण माती पाणी घातलं की वर येते म्हणजे फुगते. थोडा जाड थर मातीचा द्यावा, त्यावर मिक्स धान्य टाकायचं आहे, जास्त दाट पण टाकायचं नाही. त्यानंतर त्यावर पातळ मातीचा थर द्यायचा आहे. थरावरून टाक, नंतर थोडंसं धान्य मिक्स करा आणि त्यावर थोडीशी पातळ मातीचा थर लावा, अगदी थोडासा. असं करून थोडं थोडं धान्य वरून टाकत जा, अजिबात दाबायचं नाही, फक्त वरून टाकायचं आहे. असं 2 थर तयार करावेत. जर चांगली काळी राणीतली माती वापरली तर तुमचा घटही खूप छान उगवतो. आणि जे धान्य वापरायचं आहे ते नक्की चांगलं असावं, फार जुनं किंवा कुजलेलं धान्य घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटाला योग्य प्रमाणात पाणी मिळावं. अगदी बरंच पाणी नको आहे हा, जास्त चिखल करायचा नाही, कारण त्यामुळे धान्याला बुरशी लागते, वास येतो, पिवळसर धान्य उगवतं. म्हणून थोडंसं पाणी हलकंसं शिंपडून द्यायचं. असं काही काळजी घेतली तर आपलं जो घट उगवणार आहे तो नक्कीच हिरवागार आणि दाट उमगलेला दिसेल. धान्य पेरल्यानंतर थोडंसं पाणी वरून शिंपडायचं, पण जास्त नाही. पाण्याचा थोडकाच वापर करायचा, कारण नंतर पाणी पाण्याने पाझरत राहतं. मातीमध्ये खूप पाणी राहिलं तर माती चिखल होते आणि चिखल झाले की धान्य कुजतं, बुरशी लागते, वास येतो. म्हणून दररोज फक्त माती ओली होईल थोडंसंच पाणी टाकायचं किंवा पाणी शिंपडा असं म्हणतात की जसं जास्त धान्य उगवतं तसं आपलं शेतातही जास्त धान्य उगवतो, शेतीला चांगला फायदा होतो आणि आपल्याकडेही भरभराट येते. मग पुढे घटाची पूजा करा. घट आणि नारळावर हळदी कुंकू लावा. आधी हळद लावा, नंतर कुंकू. पूजा करताना तुम्हाला देवीचा कोणताही सोपा मंत्र म्हणत राहायचा आहे. जो सहज सोपा मंत्र तुम्हाला म्हणता येईल तो म्हणा. मग अक्षता अर्पण करा. तुम्ही जे काही फुले, हार, गजरा घेतले असतील तर तेही अर्पण करा. असंच घटाची पूजा तुम्ही पूर्ण करायची आहे. अखंड दिवा लावायचा असेल तर तांदळाने एक स्वास्तिक काढा किंवा अष्टदल कमळ तयार करा. त्यावर हळदी कुंकू लावून अखंड दिवा स्थापन करा. तुम्ही एखाद्या प्लेटवर कुंकूमुळे स्वास्तिक काढून तिथे दिवा ठेवू शकता किंवा तांदळाने स्वास्तिक काढून त्यावर दिवा ठेवू शकता. नवरात्रीमध्ये अखंड दिवा खूप महत्त्वाचा असतो. हा दिवा प्रज्वलित करून 9 दिवस तोपर्यंत जाळायचा ठेवायचा असतो. त्यामुळे मोठा दिवा वापरा ज्यात तेल जास्त बसेल. देवीसमोर किंवा घटाजवळ 9 दिवस अखंड दिवा जळत राहतो म्हणून असा दिवा घ्यावा. हा दिवा थेट जमिनीवर ठेवू नका. दिव्याखाली तुम्ही एखादी थाळी ठेवू शकता किंवा तांदळाचे स्वास्तिक काढू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या पण टाकू शकता. अष्टदल कमळ पण काढू शकता. साधारण म्हणजे दिव्याला एक आसन द्यायचं आहे आणि हा दिवा 9 दिवसांसाठी विजेवर ठेवायचा नाही आणि तो हलवायचा देखील, विझवायचा नाही आणि हलवायचा देखील नाही. दिवामध्ये वात लांबट आणि दुहेरी असावी. सिंगल वात घालू नका. जर दिवा तुपाचा असेल तर तो घटाच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा असेल तर डाव्या बाजूला ठेवावा. दिवा प्रज्वलित करून त्यावर हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे.
देवाचा नमस्कार करायचा आहे. 9 दिवस तसंच शांतपणे राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. देवासाठी एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक सोपा मंत्र आहे, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा साधा आणि सोपा श्लोक आहे. असं करून आपण अखंड दिव्याचं पूजन करू शकतो. एकदा घटस्थापना केल्यावर घटावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची असते. 5 किंवा 7 पानांची माळ तुम्ही करू शकता, पण पहिल्या दिवशी नक्की विड्याच्या पानांचीच माळ घटावर बांधतात. आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी तुम्ही दिवसेंदिवस वेगवेगळ्या फुलांची माळ बांधली जाते. 9 दिवसांच्या 9 माळी रोज एक प्रमाणे घटावर माळ बांधायची आहे. दुसरी माळ बांधताना पहिली माळ काढायची नाहीये, तशीच ठेवायची आणि दररोज एक माळ अशी बांधत जायचं. पूजा करताना तुम्ही शंख घंटा घेतला असेल तर त्यांचंही पूजन करावं. घंटेला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करावी. सगळी पूजा झाल्यावर पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू लावून स्वतःलाही हळदी कुंकू लावावं. पूजा झाल्यावर सर्वात शेवटी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर, दूध, साखर असं घेऊ शकता. सुकामेवा पण ठेवू शकता किंवा फळे पण ठेवू शकता. मग मनापासून नमस्कार करायचा असतो. घटस्थापनेची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते प्रत्येक ठिकाणी. बघा, घटस्थापना म्हणजे आपल्या कळाचारानुसार, आपल्या परंपरेनुसार करायची असते. आमच्याकडे अशीच पद्धत आहे. त्यानंतर पुढच्या 9 दिवसांसाठी आमच्याकडे तरवड्याची फुलांची माळ घटावर बांधतात. तुमच्याकडे ज्या माळी बांधतात त्याच तुम्ही माळा बांधू शकता. तुम्ही ती बांधू शकता. वेगवेगळ्या फुलांच्या माळी पण बांधता येतात. तुळशीच्या पानांची, चंदनाच्या पानांची, बेलाच्या पानांची सुद्धा माळा बांधली जाते. पण पहिल्या दिवशी फक्त विड्याच्या पानांचीच माळ बांधतात. घटाला बनवलेली माळ सुईने कधीच विणायची नाही, ती गाठी मारूनच बनवायची असते. ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग पुढे नवरात्रीच्या 9 दिवसात देवीचे नामस्मरण करायचं, उपवास करायचा. आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज घटाची पूजा करायची. पूजा झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची. नवरात्रीत देवीची ओटी पण भरली जाते, कुलदेवीची ओटी भरली जाते. ही पूजा झाल्यावर तुम्ही ओटी भरू शकता किंवा या 9 दिवसात कधीही ओटी भरली तरी चालेल. आता आरती करताना सगळ्यात आधी गणपतीची आरती करावी. त्यानंतर देवीचे दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्ही म्हणू शकता. ही घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते. तोपर्यंत धान्यात चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर खूप लोक दसऱ्याच्या दिवशी आपल्या गांधी टोपीमध्ये लावून सोने लुटतात. तसेच हे अंकुर देवालाही वाहिले जातात. अनेक स्त्रिया हे अंकुर आपल्या केसामध्ये माळतात. नवरात्रीच्या या 9 दिवसात जागरण, नवचंडी यज्ञ, सप्तशतीचा पाठ, देवीचे धार्मिक पत्र स्तोत्रांचं पठण होतं. देवीला आपल्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं जातं आणि 9 दिवसांपर्यंत देवीची पूजा विधीने केली जाते.
तर मैत्रिणींनो, आता जाणून घेऊया घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. तर बघा, शुभ मुहूर्त आहे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025ला सकाळी 6 वाजून काही मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत हा पहिला शुभ मुहूर्त आहे. त्यानंतरचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. म्हणजे या दोन शुभ मुहूर्तांमध्ये किंवा या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. पण मित्रांनो, राहू काळ 22 सप्टेंबर 2025 रोजी सुमारे दुपारी 3 वाजून 21 मिनिटांपासून 4 वाजून 51 मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणून यावेळेत कधीही घटस्थापना करू नका. बघा, हा राहू काळ आपण टाळायचा आहे आणि तो फक्त 1.5 तासांचाच आहे. म्हणजेच 22 तारखेला दुपारी 3 वाजून 21 पासून 4:51 पर्यंतचा काळ राहू काळाचा आहे. तो सोडून दिवसभरात कधीही तुम्ही घटाची स्थापना करू शकता. हो, दिवसभरात नक्कीच घटस्थापना करावी लागेल, पण राहू काळाच्या वेळेत ती घटस्थापना करायची टाळा. संध्याकाळी म्हणजे रात्री दिवस मावळल्यानंतर आपण घटस्थापना करू शकत नाही आणि करूही नाही. तसेच या दिवशी देवीच्या स्वागतासाठी घराच्या दरवाजावर आंब्याच्या पानांचा आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावणं अगदी गरजेचं असतं आणि ते नक्की लावावं. अनेकांना असं वाटतं की एका कुटुंबात किती घट बसवायचे. जर तुम्ही काही कारणाने वेगळं राहत असाल, जसं नोकरी किंवा व्यवसायासाठी, आणि तुमच्या गावी आईवडील घटस्थापना करत असतील तर तुम्हाला घटस्थापना करण्याची गरज नाही. पण जर तुमच्या गावी नाही करत असतील तर तुम्ही घटस्थापना नक्कीच करू शकता किंवा करावी लागते, काही हरकत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही टाकसुद्धा वेगळे वेगळे बनवलेले असतील. समजा 2 भाऊ आहेत, 3 भाऊ आहेत किंवा त्याहूनही अधिक, पण लग्नाच्या निमित्ताने किंवा इतर काही कारणाने तुम्ही टाकसुद्धा ज्याचे त्याला वेगळं बनवलं असेल तर अशा वेळेस मात्र तुम्ही ज्याने त्याने वेगवेगळी घटस्थापना केली तरी चालेल. टाक तुमच्या एकाच कुटुंबातील आहे आणि फक्त तुम्ही काही कारणाने वेगळे राहत असाल तर मात्र वेगवेगळी घटस्थापना करता येणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा वेळेस एका घरात एकच घट असायला हवा. बाकी तुम्ही नवरात्रीचे उपवास करू शकता, नवरात्रीची पूजा करू शकता, अखंड दिवा लावायलाही काही अडचण नाही. तर ही सगळी नियम लक्षात ठेवा आणि यावर्षी अगदी व्यवस्थित पद्धतीने घटस्थापना करा आणि देवीची मनापासून सेवा करायला विसरू नका. तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर मित्रांनो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून इतरांनाही माहिती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभार. खूप खूप आभार आहेत मित्रांनो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.